नमस्कार, शेतकऱ्यांसाठी घेऊन आलोय ताज्या महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाच्या बातम्या. तर पहिली बातमी आहे, दिल्लीत या शेतकऱ्यांचे प्रश्न चर्चा करून तातडीने सोडवू, असा शब्द जे आहे शिवराज सिंग चौहान यांनी महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोकाटे यांना दिलेला आहे. आता डिटेल बातमी काय ते बघूयात. कांद्याचा मुद्दा चर्चेत. केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी शेतकऱ्यांच्या भेटीदरम्यान कांदा उत्पादन, उत्पादकता, विक्री, बाजारपेठा, सध्याचे दर याबाबत माहिती घेतली. दरम्यान उपस्थित शेतकरी नेते व आंदोलकांनी कांद्याच्या निर्यात शुल्क रद्द करण्यासह विविध मागण्या केलेल्या आहेत. एकंदरीत जे कांदा निर्यात शुल्क 20% आपले आणले आहे, त्यामुळे जे शेतकऱ्यांसाठी पुढील निर्णय आपण चांगले घेऊ असे सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आता यामध्ये जर बघितलं तर जे शेती आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, मात्र सध्या केंद्र सरकार जे आहे दिल्ली त्या म्हणताय, मात्र निर्णय लवकर घेताना दिसत नाही. मोठी शोकांतिका या ठिकाणी आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता आता जमा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे अपात्र आहेत त्यांना हे पैसे आता मिळणार नाही, मात्र जे पात्र महिला होत्या त्यांना आता टप्प्याटप्प्याने त्यांच्या बँक खात्यावर 2000 रुपये येत आहेत. यानंतर तुरीचे दर हमीभावाच्या आत, घसरण सुरूच. सध्या जर बघितलं तर जे 25 डिसेंबर रोजी तुरीला कमीत कमी 5800, जास्तीत जास्त 8200 रुपये बाजारभाव होता. सरासरी जर बघितलं तर जे 7300 रुपये बाजारभाव होता. आज सोयाबीनला त्याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे तुरीला सन 2024-25 या वर्षासाठी 7550 प्रति क्विंटलचा हमीभाव जाहीर केलेला आहे. मात्र कमीत कमी फक्त 5800 रुपये बाजारभाव मिळत आहे. याकडे सरकारने लक्ष देणे गरजेचे आहे. तुरीचं मार्केट सध्या जे आहे 10,000वर राहिलंच पाहिजे. धन्यवाद.